जिल्ह्यामध्ये 2 दिवस पावसाची संततधार सुरू आहे. पावसानं विश्रांती घेतली आहे. सततचा पाऊस आणि गोसीखुर्द धरणातून सोडण्यात आलेला पाण्याचा विसर्ग यामुळे वैनगंगासह प्राणहिता गोदावरी नदीला पूर आलाय. तब्बल 16 मार्ग बंद आहेत. पाल नदीला आलेल्या पुरामुळे गडचिरोली नागपूर संपर्क तुटलेला आहे. तर दक्षिण गडचिरोलीतील 5 तालुक्यांचा गडचिरोलीशी संपर्क तुटलेला आहे. प्राणहिता आणि गोदावरी नदीला पूर आल्यानं या 2 नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. प्राणहिता नदीच्या पूर परिस्थितीविषयी आपल्याला अधिक सांगतायत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी.
3 दिवसापासून गडचिरोली जिल्ह्याला पुराचा फटका बसलेला आहे. 2 दिवस पाऊस होता. आज पावसाने जिल्ह्यात काही ठिकाणी उसंत घेतली असली तरी काही ठिकाणी पावसाची रिमझिम सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 20 मार्ग बंद होते, त्यापैकी 16 मार्ग आजही बंद अवस्थेत आहेत. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे गडचिरोली नागपूर संपर्क तुटलेलाच आहे, कारण गोसीखुर्द धरणातून जो पाण्याचा विसर्ग 2 दिवसापूर्वी झाला होता त्याचं पाणी गडचिरोली जिल्ह्यातल्या ज्या उपनद्या आहेत, कोटफोडी असेल, पाल असेल, दीना असेल, अशा वेगवेगळ्या नद्यांना आलेला आहे. कारण वैनगंगेतलं पाणी सगळे या उपनद्यांमध्ये येते. अहेरी, भामरागड, एटापल्ली, सिरोंचा, मुलचेरा या तालुक्यांचा गडचिरोली आणि चामोर्शी या दोन्ही शहरांशी असलेला वाहतुकीचा संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. 16 मार्ग बंद अवस्थेत आहेत. महत्वाचं म्हणजे आपण बघा, ही जी नदी आहे ती प्राणहिता नदी आहे. गोसीखुर्द धरणातून जे पाणी सोडण्यात आलेलं आहे ते आता वैनगंगेच्या माध्यमातून या प्राणहिता नदीमध्ये येत आहे. हा जो जलस्तर आहे किती वेगाने वाढत आहे, त्यामुळे 100 किलोमीटर पर्यंत हा जो प्राणहिता नदीचा प्रवास आहे या लगतच्या काठावर असलेल्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. पुढे नगरमजवळ गोदावरी नदीची पातळी सुद्धा वाढत आहे, कारण नाशिक आणि वर जे झालेलं पाणी आहे ते सगळं याच गोदावरी नदीने तेलंगणा सीमेवर येते. त्यामुळे या ठिकाणी हा जो संगम आहे या संगमातून गोदावरी रौद्ररूप धारण करून पुढे सोमूर पर्यंत जाते. त्या ठिकाणी इंद्रावती नदी आहे. इंद्रावती, गोदावरी, प्राणहिता या तीनही नदी काठावरील गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. SDRFच्या 2 टीम ज्या आहेत या एक भामरागडला आणि एक सिरोंचाला पाठवण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासन आणि महसूल विभाग हे दोघे अलर्ट मोडवर आहेत. महेश तिवारी, News18 Lokmat, Gadchiroli.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी साईबाबांचं दर्शन घेण्याकरता शिर्डीमध्ये लाखो साई भक्त जमा झालेले आहेत. साई मंदिराच्या दर्शन रांगा भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलेल्या आहेत. साईबाबांचं दर्शन घेण्याकरता साधारण 5 तास लागत असूनही भाविकांचा उत्साह मात्र कमी होताना दिसत नाही. साई मंदिराच्या दर्शन रांगेमधून अधिक माहिती दिली आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे यांनी.
साई नामाच्या जयघोषाने शिर्डी नगरी दुमदुमून गेलेली आहे आणि सकाळपासून मोठी रीघ भक्तांची लागलेली आहे. आता दर्शन रांगेमध्ये आहे. आपण जर बघितलं तर तासन तास दर्शन रांगेमध्ये थांबूनही या भक्तांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, कारण आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी हे सगळे भाविक आलेले आहेत आणि राज्यातून, देशातून, विदेशातून देखील साई भक्त आज शिर्डीमध्ये दाखल होत आहेत आणि साईबाबांना गुरु मानणारे असंख्य जे भक्त आहेत ते या ठिकाणी गर्दी करताना दिसत आहेत आणि साईबाबांची ही अत्याधुनिक अशी दर्शन रांग आहे, ज्यामध्ये बालाजीला ज्या पद्धतीनं हॉल बनवण्यात आलेले आहे त्याच पद्धतीनं अत्याधुनिक अशी दर्शन रांग या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. त्यामुळं तासन तास जरी बसावं लागत असेल तरी जी वातानुकूलित ही सगळी दर्शन व्यवस्था आहे, सगळी व्यवस्था त्या ठिकाणी आहे. नाश्ता असेल, आपत्कालीन व्यवस्था आहे, सुरक्षेची देखील विशेष काळजी या ठिकाणी घेतली जाते. सकाळपासून भाविकांच्या गर्दीनं शिर्डी गजबजून गेलेली दिसते. Harish Dimote, News18 Lokmat, Shirdi, Ahilyanagar.
Hinjawadi IT park संदर्भात सरकारनं ॲक्शन प्लान तयार केलेला आहे. पायाभूत सुविधा डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्याचं सांगण्यात आलंय. खड्ड्यांच्या समस्या सोडवण्यास प्राधान्य असेल, सोबतच मेट्रोचं काम देखील त्वरित पूर्ण करण्याच्या मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत. पाणी साचू नये याकरता सल्लागार समितीची नियुक्ती करण्यात आलेली आहे की का सारखं सारखं पाणी साचतं आणि साचू नये म्हणून काय करायचं, ज्याद्वारे हिंजवडीमध्ये पाणी साचणार नाही, याकरताचा अहवाल सल्लागार समिती देणार आहे. ग्रामपंचायत, MIDC आणि महापालिकेमध्ये समन्वय करण्याकरता एका अधिकाऱ्यावर जबाबदारी दिली जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह बैठकीला स्थानिक लोकप्रतिनिधींची देखील उपस्थिती होती. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा उपस्थित होते. तुषार उपनवर यांना अधिक विचारा. तुषार, काय अपडेट?
नुकतीच आता सुवर्णा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यातील सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारची जबाबदारीचं वाटप करण्यात आलेलं आहे. पायाभूत सुविधा असेल या संदर्भात डिसेंबर पर्यंत पूर्ण करण्याला सांगितलेलं आहे. खड्ड्यांची समस्या हे सर्वात प्राथमिकता या समस्येला देण्यात आलेलं आहे. ती समस्या लवकर सोडवली जा पाहिजे. सोबतच मेट्रोचं काम देखील त्वरित पूर्ण करण्याच्या सूचना मेट्रो संदर्भातल्या अधिकाऱ्यांना देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या आहेत. पाणी साचू नये या संदर्भामध्ये सल्लागार समितीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कारण की पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला की आपल्याला पाणी साठण्याचे प्रकार आपण गेल्या काही दिवसापासून पाहायला मिळतात. तर पाणी साठू नये म्हणून त्या ठिकाणी एक ॲडवायझरी कमिटी गठीत करण्यात आलेली आहे, ज्याद्वारे हिंजवडीमध्ये पाणी साचणार नाही या संदर्भातला अहवाल जेव्हा ही समिती देणार त्यानंतर पुढची प्रोसिजर होताना पाहायला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ग्राउंड पातळीवरती ग्रामपंचायत असेल, MIDC असेल, महानगरपालिका असेल, ह्यामध्ये समन्वय साधण्यासाठी एका तज्ज्ञ अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात येणार आहे. हा अधिकारी IAS दर्जाचा अधिकारी असेल, तो या सर्व संदर्भातलं कॉर्डिनेशन करेल. कारण की जेव्हा केव्हा सुवर्णा या संदर्भामध्ये आपल्याला काम करावं लागतं तेव्हा ग्रामपंचायत असेल किंवा MID असेल ह्या पातळीवरती मोठा वाद स्थानिकांकडून आपल्याला निर्माण होताना पाहायला मिळत असतो. तो वाद मिटवणं तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे त्या ठिकाणी एका IAS अधिकाऱ्याची नेमणूक केली जाणार आहे. पोलीस प्रशासन सुद्धा त्यांच्या सहकार्याला असणार आहे. त्यामुळे आजचा हिंजवडी IT park संदर्भातला मोठा सरकारचा ऍक्शन प्लॅन आपल्याला तयार करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागनिहाय जबाबदारीचं वाटप देखील केलेलं आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार गेली अनेक वर्ष याच पुणे जिल्ह्याचं आपल्याला पालकमंत्रीपद त्यांच्याकडे असताना त्यांना स्थानिक अनुभव देखील आहे, त्यामुळे ते स्वतः काही मर्जीतले अधिकारी या संदर्भामध्ये डेप्यूट करू शकतात, जेणेकरून हिंजवडी IT पार्कचा ऍक्शन प्लॅन हा लवकरात लवकर आपल्याला ग्राउंड पातळीवरती उतरताना पाहायला मिळेल.
नक्की, धन्यवाद तुषार माहिती दिल्याबद्दल.